हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी pallavi Pawar, माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो पुन्हा आपण एकदा नवीन व्हिडिओसोबत, नवीन विचारासोबत, नवीन व्यवसायासोबत भेटतोय. तर सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. अ, तुम्ही टायटल वाचलेलंच आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळलं आहे की अ, नक्की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. आणि अ, मित्रांनो, मला जे जेन्युअल वाटतं, ज्या माझ्या मी फेस केलेल्या आहेत, ज्या गोष्टी मी ज्या अनुभवलेल्या आहेत त्याच गोष्टी मी इथपर्यंत शेअर करते. असं नाही की उगाच काहीतरी उचललं आणि बोललं नाही. म्हणजे अ, कमी वयामध्ये आपण कमी अ, म्हणजे कमी वयामध्ये आपण जास्त अनुभव घेतलेले असतात आणि ते दुसऱ्यांना परत अ, अनुभव घ्यायला नको वाईट, म्हणून कुठेतरी आपण ह्या गोष्टी अशा शेअर करतो. पटलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. नाही पटलं तरी पण कमेंट्स करून सांगा की ताई तुम्ही चुकीचं बोललात किंवा हा तुमचा विचार चुकीचा होता. काही हरकत नाही आहे, आपण एकत्र बोलतोय. थोडंसं अ, तुम्ही माझ्या चुका सांगू शकता किंवा आवडलं तर मला नक्की आवडलं म्हणून पण सांगू शकता. चला तर जास्त वेळ न घालवता आजचा जो विषय आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, तुम्ही आता टायटल वाचला आहात तर त्याच्यावरून तरी तुम्हाला कळलं असेल की मी कशाबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. सर, अ, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मी पण अ, व्यवसाय केलेत, म्हणजे बरेचसे व्यवसाय केलेत आणि जो व्यावसायिक माणूस असतो तो एकाच व्यवसायावर थांबत नाही, कारण की जोपर्यंत आपल्याला कोणत्या गोष्टीत सक्सेस मिळत नाही तोपर्यंत आपण प्रयत्न करतच असतो आणि हा खरा व्यावसायिक असतो. एका व्यवसायामध्ये अ, तोटा झाला म्हणून तो तिथेच थांबला तर तो व्यावसायिक कधीच बनू शकत नाही किंवा तो व्यवसायासाठी बनलाच नाही आहे, हे असं माझं स्पष्ट मत आहे. जोपर्यंत आपण प्रत्येक व्यवसायामध्ये अ, ठेच खात नाही आहोत तोपर्यंत आपण सक्सेसपर्यंत पोहोचत नाही आहोत. भले आपल्याला कितीही जण हसले तरी काय हरकत नाही. माझ्या मित्रमैत्रिणी अशा कोण असतील ज्यांना व्यवसायात आत्तापर्यंत यश आलेलं नसेल, म्हणून तुम्ही जर व्यवसाय सोडायचं बघत असाल तर नाही, फक्त एवढंच करा की कुठेतरी आपलं चुकतंय, कोणतं तरी अ, गोष्ट चुकीची ठरते, आपण वेगळ्या व्यवसायासाठी बनलोय किंवा तो व्यवसाय त्या गोष्टीसाठी नाही बनलाय, ह्याचा विचार करून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा. सो चला, तो टॉपिक वेगळा राहिला, आपण आपला आजच्या टॉपिकवरती लक्ष देऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एखादा मराठी माणूस अ, जर व्यवसाय करत असेल तर त्याला खालती पाडणारा किंवा तिला त्याला मागे खेचणारा हा दुसरा मराठी माणूसच असतो. आपण फक्त बोलतो, अरे यार मारवाडी लोकं व्यवसाय करू शकतात, गुजराती लोकं व्यवसाय करू शकतात, मग मराठी माणूस का नाही? मारवाडी अ, गुजराती लोकांना चार पाय चार हात असे आहेत का? आपल्यासारखंच नॉर्मल माणूस आहे, पण त्यांच्यामध्ये जी एकमेकांना समजून घेण्याची क्वालिटी आहे, म्हणजे अ, एक अ, एकमेकांना जे सांभाळून घेतात ती क्वालिटी आपल्यामध्ये नाही आहे. मी स्पष्ट बोलते, म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला उदाहरण देते की एखाद्या अ, मारवाडी माणसाने किंवा अ, गुजराती माणसाने बिझनेस घातला तर त्याला त्याचे जे अ, म्हणजे त्याचे कमी म्हणजे अ, काय बोलतात ते, त्याच्या समाजामधली जी माणसं असतात त्याच्या आजूबाजूची, त्याच्या रिलेशनवाली, तर ती लोकं त्याला सपोर्ट करतात. फायनान्शियली असेल किंवा एक मानसिक सपोर्ट असेल, असे सपोर्ट करतात. आपल्या इकडच्या माणसाने जर एखादा बिझनेस घातला, सगळ्यात मोठा सपोर्ट आपला हाच असतो की अरे काय यार, त्याने व्यवसाय खोलला आणि काय माहिती आता किती दिवस चालवतोय. म्हणजे आपण एखाद्याला पैशाची मदत तर करूच शकत नाही, पण त्याला एक पाठिंबा देण्याचं काम असतं, ते पण आपण करू शकत नाही. ही सुरुवातच इथून होते. दुसरी गोष्ट आता पकडा की माझं साड्यांचं दुकान आहे आणि माझ्या ओळखीची बरीचशी अशी लोकं आहेत. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगते की मी जे तुमच्यापर्यंत बोलते हे अनुभवातून जे आलेले आहेत तेच तुमच्यापर्यंत शेअर करते. की माझं एखादं दुकान आहे, माझ्या दुकानात जी गोष्ट शंभर रुपयाला मिळते, साईडच्या दुकानात तीच गोष्ट कदाचित शंभर रुपयाला मिळत असेल किंवा एकशे वीस रुपयाला पण मिळत असतील. पण माझ्या ओळखीचे लोकं असतील, माझ्या म्हणजे माझे मराठी लोकं असतील, ती जाऊन ती गोष्ट त्या मारवाडीकडे जाऊन घेतील किंवा दुसऱ्या अदर्स, मी ह्याच्यामध्ये कुठल्या याचं बोलत नाही आहे, धर्माचं बोलत नाही आहे, पण एक एक्झाम्पल देते, त्याच्याकडे जाऊन घेतील, पण आपल्या माणसाकडून घेणार नाहीत लोकं. म्हणजे त्यांची थिंकिंगच वेगळी असते की आपल्या माणसाकडे घेऊन जर तो पैसेवाला झाला तर करायचं काय? सगळ्यात मोठा प्रश्न हा पडतो ना समोरच्याला की आपल्या माणसांना पैसेवाले नाही आपण करायचो आणि आपणच नंतर बोंबाबोंब टाकतो की अरे यार, आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन बाहेरच्या लोकांनी व्यवसाय घातले, त्यांनी ते पैसेवाले झाले, त्यांनी बंगले बांधले, त्यांनी असं केली. पण त्यांचं जर तुम्ही बघितलात की त्यांनी एक जर त्यांचं दुकान असेल तर ती लोकं त्यांच्या गावाला जाऊन गाववाल्यांना घेऊन येऊन बाजूला दुसरं दुकान टाकतात. ती लोकं हा विचार करत नाही की मी इथे पैसेवाला बनतोय तर माझ्या गावाल्यांना किंवा माझ्या इकडच्या लोकांना घेऊन इथे येऊन मी परत काय करू. आपल्याकडे असं असेल की आपल्या आपण जर दुकान टाकलं तर ते दुकान आपलं कधी बंद होईल हे आपल्या आपले लोकं वाट बघत असतात. म्हणजे आपली विचारसरणीच इथून असते की एखाद्याला पाठी ओढायची. कधी आपण कोणाला फायनान्शियली मदत करत नाही. समजा दहा जणं माझ्या ओळखीचे लोकं आहेत आणि मला एक दोन लाखाची गरज आहे दुकानासाठी, भांडवलासाठी, तर त्यांच्याकडे कशी पद्धत असते की तू मला पन्नास हजार देणार, तू वीस हजार देणार, तू तीस हजार देणार, जेव्हा माझा बिझनेस सेटअप होईल तेव्हा मी तुम्हाला तुमचे जे पैसे घेतलेले आहेत ते थोडे थोडे करून देणार, किंवा तुम्ही जर कोणता एखादा व्यवसाय घालाल तेव्हा हेच पैसे आम्ही रिटर्न उचलून तुम्हाला देणार. एकदाच दोन तीन लाख रुपये कोण देऊ शकत नाही, पण वीस वीस पंचवीस पंचवीस असे असे सगळ्यांकडून आले तर दोन तीन लाख रुपये जमा होतात. आपल्याकडे जर ऑप्शन आपण हा कोणाला मागायला गेलो तर पहिली गोष्ट म्हणजे आमच्याकडे पैसे नाहीच आहेत हे बोलणारे तर सगळेच आहेत, कोण कोणाला मदत करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्याजाने देतील. म्हणजे जर समजा माझा मित्र पाच टक्क्यांनी मला देतोय तर ते पैसे समोरच्याला दहा टक्क्यांनी कसे द्यायचे, म्हणजे त्याला हेल्प करायची राहिली बाजूलाच, त्याला ते त्याच्यामध्ये पण स्वतःचा बिझनेस आपण कसा काढायचा या सगळ्या गोष्टींचं हे करतो. तर मित्रांनो, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की याच्यामध्ये काय मला कोणाची मनं हर्ट नाही करायची. एक माझ्या मनात छोटासा विचार आला आणि तुमच्यापर्यंत शेअर करूसा वाटला म्हणून केला की आपण जर आपल्या माणसांना हेल्प नाही केला तर खूप लेट होतो, उशीर होतो आणि तो माणूस ज्यावेळेला ह्या दुनियेतून निघून जातो त्यावेळेला आपल्याला कळतं, अरे नाही, वेळ होती तेव्हा आपण त्याला मदत करू शकलो असतो. आणि खरंच खूप वेळा असं असतं की आपलीच लोकं आपल्याला मदत नाही करत, कधी कधी बाहेरची लोकं उपयोगाला येतात. तर दुसऱ्यांकडे बोटं दाखवू नका की ती लोकं इथे येऊन व्यवसाय करतात, त्यांनी बंगले बांधले, ती लोकं मोठी झाली. आपण त्यांना मोठे करतो, आपण आपल्या लोकांना मागे खेचतो, पाठी खेचतो. जर एखादा एक बिझनेस करत असेल तर त्याला सपोर्ट करा. तुम्हाला जी गोष्ट बाहेर पाच रुपयाला घ्यायची, कदाचित तुमच्या लोकांकडून तुम्हाला साडेपाच सहा रुपयाला घ्यायला पडली असेल. पन्नास पैशाने एक रुपयाकडे न बघता स्वतःच्या लोकांना मोठं कसं करायचं याचा जास्तीत जास्त विचार करा आणि सपोर्ट करा एकमेकांना. सगळ्यांनी सांभाळून घ्या. कदाचित तुमच्या व्यवसायाच्या वेळेला तीच लोकं तुम्हाला सपोर्ट करू शकतात किंवा तीच लोकं तुमच्याकडे घ्यायला येऊ शकतात. सो सगळ्यांनी एकत्र होऊन जर एकमेकांना सपोर्ट केला तर नक्कीच मराठी लोकं पण बऱ्याच क्षेत्रात पुढे आहेत, नाही असं नाही, पण अजून पुढे जातील. सो कसा वाटला मला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा सांगते, आवडला तर शेअर करा, आवडला तर लाईक करा. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.